भयंकर भयंकर आणि भयंकर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवर येतात. मी हात का चोळतोय असे कळ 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 कळ. ठीक आहे, चला सोडा. आज आपल्याकडे हिमाचलकडून स्टोरी आलेली आहे. तसं तर मी ही स्टोरी हिंदीमध्ये ऑलरेडी सांगितलेली आहे, पण म्हणलं चला मराठी ऑडियन्सपर्यंत पोहोचवावी. तर कसं आहे ना, तीन मित्र असतात कॉलेजमध्ये शिकणारे, एकमेकांसोबत चांगले कनेक्ट झालेले, क्लोज फ्रेंड, एकमेकांशिवाय काय खाणार नाही, पिणार नाही, कुठं जाणार नाही, काय करणार नाही, बिरणार नाही, काय नाही काय नाही काय नाही. पण कॉलेज सुटल्याच्या नंतर तिघही जण वेगवेगळ्या दिशेने गेले, कारण की तिघही जण वेगवेगळ्या जागेवरून बिलॉंग करत. पण साला त्यांची मैत्री ना खूपच घट्ट होती. रोज एकूण एकाला फोन करायचे, रोज बोलायचे, रोज 15 ते 20 मिनटं एकमेकांसोबत गप्पा मारायचे. आता कसं आहे, खूप जास्त दिवस होतात त्यांचे. दिवस झाल्याच्या नंतर प्रत्येकाचं लग्न होतं. लग्न होऊन पण लग्नाच्या दिवशी पण हे तिघंजणं एकमेकांना भेटू शकले नाही, इतके लाईफमध्ये बिझी. आता हे बघा, 2011 साल होतं, 2011 साल होतं चालू. त्या सालामध्ये हे तिघंजणं एकदा एकमेकांना फोन लावतात. त्यातला एक म्हणतो, यार आपण किती वर्षे झाले रे एकमेकांना भेटलो नाही, कमीत कमी आता 5 ते 6 वर्ष होत आहेत, यार आपण ना कुठेतरी भेटायला पाहिजे. आणि भेटण्यासाठी ना जागा अशी निवडा की तिथं असं एकदम असं निवांत असलं पाहिजे, कुठलं टेन्शन नसलं पाहिजे, एकदम असा गारवा गारवा असला पाहिजे, सुंदर सुंदर वातावरण असलं पाहिजे, असं गोड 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 असलं पाहिजे, असं कोंबड्याचा आवाज, बकऱ्यांचा आवाज, असं वाटलं पाहिजे की आपण एकदम अशा शांत जागेवर गेलेलो आहोत आणि एकदम असं असं वाटलं पाहिजे की स्वर्गामध्ये आहोत. आता तो जो Himachal मध्ये राहणारा मुलगा आहे ना, तो यांना म्हणतो की यार जर अशा जागेवर जायचं असेल तर माझ्या गावाकडे येऊ शकता ना तुम्ही. कसं एरी पण मी तुमच्या दोन्ही गावाकडे आलेलो आहे, मी तुमच्या दोन्ही जणांच्या घरी राहिलेलो आहे आणि तुम्ही माझ्या गावाला एकदाही आले नात, एकदाही राहिले नाही आणि माझं गाव एकदाही पाहिलं नाही. मी तुम्हाला शर्यत लावून सांगू शकतो, जर तुम्ही दोघंजणं माझ्या घरी आलात, माझं गाव पाहिलं, तर तुम्ही म्हणसाल की यार किती गोड गाव आहे, इथून तर जाण्याचं मन पण करत नाही आहे. 100% मी गॅरंटी देऊन सांगू शकतो. समजा अहो स्वर्गच हो, इतकं भारी गाव आहे, तुम्ही फक्त या. आता ह्या दोघा जणांना पण वाटलं की ठीक आहे चला जाऊ, कधी पाहिलं नाही काय नाही, एकदा आपल्या मित्राचं गाव पाहू, मित्राला भेटू आणि त्या निमित्ताने हॉटेल बिटेलचा खर्चा बी वाचून जाईल. तर हे जे दोघं जण आहेत ना, हे आपली मोटरसायकलच काढतात. म्हणले की बाबा जाता जाता मस्त फर्स्ट क्लासपैकी एन्जॉय करत करत जायचं. मोटरसायकल काढली, फार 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 एन्जॉय करत करत त्याच्या गावामध्ये गेले, त्याच्यासोबत गप्पा बिप्पा मारल्या, घरी गेले, त्याच्या बायकोला बिकोला, माईला, सासऱ्याला बिसऱ्याला, ज्याला कोणाला भेटायचं त्याला भेटले. आणि त्याने यांना एक छोटीशी रूम दिली, बाबा तुम्ही इथं नाईट घालू शकता. आता तिथं ते 2-4 दिवस राहणार होते आणि तो सुद्धा म्हणला की बाबा 2-4 दिवस इथं राहा, 2-4 दिवसामध्ये पूर्ण गाव घेऊ फिरणं, आजूबाजूचे माळा, आजूबाजूचे स्थानं जे काही आहे ते सगळं काय फिरणं. आणि खरंच 2-4 दिवस ते इतकं चांगलं फिरले, इतकं चांगलं राहिलं की त्यांचं मन एकदम प्रसन्न झालं. जसं त्यांना वातावरण पाहिजे होतं ना, तसं वातावरण त्यांना त्या जागेवर भेटलं. म्हणजे एकदम अरे लयच भारी यार, ते लय खतरनाक खुश राहिले. आता 4-5 दिवसाच्या नंतर ना तिथं निघता निघताना त्या दोघांपैकी एक जणांनी त्याला एक प्रश्न विचारला, अरे हो रे, एक गोष्ट थोडीशी खटकते, आपण इतके दिवस राहिलो, 2-4 दिवस राहिलो इथं, चला संध्याकाळचे 7 वाजले की तुमचं गाव कसं असं सुनसान होतं रे, असं का? आता तो जो आहे तो थोडा शांत बसतो आणि म्हणतो की यार तुम्ही याचं उत्तर कशाला पाहिजे, जाऊ द्या ना, तुम्ही जा घराला. तो म्हणतो की नाही नाही, आम्हाला ऐकायचं आहे. आता तो म्हणतो की यार तुम्ही हसाल, मजाक करसाल किंवा तुमचा विश्वास बसणार नाही अशा गोष्टीवर. हे म्हणतात की अरे यार असं थोडी असते, बोल ना बोल ना, सांग काय काय होतं तुमचं गाव असं संध्याकाळी 6-7 वाजता सुमसाम. तो म्हणतो की आमच्या गावामध्ये एक घर सोडलं की ब्लॅक मॅजिक केलं जातं, म्हणजे करणी वगैरे ते आपण जे म्हणतो ना तशा प्रकारचं, आणि ते सगळेजण शिकतात आणि ते असं आहे की शिकावं लागतेच स्वतःची रक्षाबिक्षा करण्यासाठी. पण काही माणसं असतात जे दुसऱ्यांचा वाईट विचार करतात आणि ते दुसऱ्याचा वाईट करण्यासाठी ते त्याच्यावर प्रयत्न करतात. मग हे म्हणले ठीक आहे, बरं ठीक आहे, ते काय प्रॉब्लेम नाही, पण संध्याकाळी 6-7 वाजता बंद काऊन होतं सगळं, कोणी बाहेर काऊन निघत नाही? अरे आमच्या इकडं बघ, रात्री 11-11 12-12 वाजे लोक बैठकी चालतात, गप्पा चालतात इकडच्या तिकडच्या सगळ्या अशा ह्याव ह्यू ह्यू ह्यू. तुमच्या इकडे तर सगळंच कुकूच कडून होतं. आणि तू आम्हाला म्हणला सुद्धा की बाबा संध्याकाळी 6 वाजले की रूमच्या बाहेर निघू नका, जे काय ते रूममध्येच पहा तुमचं तुम्ही, का असं? तो म्हणतो की आमच्या गावामध्ये काही वर्षाच्या अगोदर 2 फॅमिलीज होत्या आणि त्या दोन्ही फॅमिलीजचं भांडण एकमेकासोबत झालं आणि सोबत झाल्याच्यानंतर त्या दोन्ही फॅमिलीजनं एकमेकांसोबत इतके भांडणं केले, इतके भांडणं केले की दोघा जणांनी एकमेकावर करण्या करू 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 सगळी फॅमिलीची राख लावून टाकली. आणि त्यातला जो एक राहिलेला माणूस आहे तो म्हणला की बाबा आमच्या 2 फॅमिलीमध्ये एवढं भांडण असताना तुम्ही गावातले लोक इथं आले नाहीत, आम्हाला सोडवलं नाही, एकानेही समजवण्याचा प्रयत्न केला नाही, तर त्याने सगळ्या गावाला श्राप दिला, जर रात्री 6च्या आणि 7च्या समोर जर या गावामधला एकही माणूस बाहेर आला तर तो माणूस त्याच्याच कलेमध्ये बांधून जाणार. म्हणजे त्यानं जर कोणावर करणी केली किंवा कोणावर ब्लॅक मॅजिक केली किंवा काही शिकण्याचा जरी प्रयत्न केला तर ते पहिले त्या माणसावर लागू होणार आणि त्याच्यानं तो मरून जाणार, अशा प्रकारचा त्याने श्राप दिला आहे. तसं तर तो गेल्याच्या नंतर कोणी मेलं नाही काय नाही, आणि ते फक्त पाळले लोकांनी. आता मग त्याला मी अंधश्रद्धा समजू का काय समजू मला माहिती नाही, पण त्यांनी असं केलेलं आहे, त्यामुळं कोणी निघत नाही आणि तसंही मान ठेवतात आणि आहेच किती लोकसंख्या, त्यामुळं बिचारे आपले आपले कामं आटपून संध्याकाळी लवकर घरामध्ये बसतात. आता असं म्हणल्याच्या नंतर हे दोघेजण हसायला लागले. ज्या दिवशी निघायचं त्या दिवशी गोष्ट आहे. मग दोघंजण बिचारायनं त्याला चांगलं मिठी गिटी मारली, त्याला म्हणले की चला भेटूया आता, जेव्हा कधी पण चान्स भेटेल त्यावेळेस. गेले, गेल्याच्या नंतर मोटरसायकलवर बसले, चालू केली आणि त्या गावाच्या बाहेर निघले. गावाच्या बाहेर जसं निघले तसं त्या गावाचा एक छोटासा रस्ता होता, असा डांबर रस्ता होता, पण असा छोटासा रस्ता होता, सिंगल रोड असल्यासारखा, सिंगलपेक्षाही थोडा सिंगल. आता निघल्याच्या नंतर तिथं एका साईडला काहीतरी वस्तू पडलेल्या दिसल्या. आता त्या वस्तूंमध्ये 10-15 लिंब होते, ते की अर्धाले कापलेले होते. त्या लिंबाच्या भोवतालून कुंकू वगैरे टाकलेलं होतं आणि हिरवी साडी होती, लांब सटक, बांगड्या फिंगड्या हे ते तिथे 2-4 भावले वगैरे होते. यांची गाडी तिथे थांबते, उतरतात खाली आणि याच्यातला एक जण काय करतो, आपल्या खिशातला मोबाईल काढतो आणि खचा खच खचा खच खचा खच त्याचे फोटो काढायला लागतो. आता याच्यासोबतचा दुसरा म्हणतो, अरे ए कशाला काढायला फोटो बिटो, उगाच काय झालं तर मायला लफडा आगावचं नको काढू रे, चाल जाऊ दे, कॅन्सल करते, उडव दे, उडव उडव, नको ठेवू, तू चाल इथून चाल. तो म्हणते अरे काय होत नाही रे, सगळी अंधश्रद्धा आहे, भीक मागे माईचे तन, तुम्ही पण तसा विचार करतोस का रे. खटाखट फोटो काढले, मोबाईल खिशामध्ये ठेवला, मारले किक आणि निघले. आता घरी आल्याच्या नंतर 2-3 दिवस होतात. 2-3 दिवस झाल्याच्या नंतर हा गॅलरीमध्ये फोटो चेक करत होता, जे तिकडे फिरल्याचे फोटो वगैरे काढलेले आहेत ना ते फोटो चेक करत होता. त्या फोटोमध्ये याला हे 2-4 फोटो काढलेले दिसले. यांनी त्या फोटोवर क्लिक केलं. आता ज्या जागेवर लिंब वगैरे कापलेले होते, जी हिरवी साडी वगैरे होती, त्या जमिनीवर कुठलं काहीही नव्हतं. पण आता फोटोमध्ये त्याच्यात याचं नाव त्याला दिसू लागलं. हा कन्फ्यूज झाला, हॅ माझं नाव कसं काय आहे याच्यामध्ये? हा ते फोटो झूम करू करू पाहतो, झूम आउट करू करू पाहतो, डिलीट करतो, रिकवर करून पाहतो, डिलीट करतो, रिकवर करून पाहतो. हा आपल्या मित्राला फोन करतो, अरे एक गोष्ट विचारायची, आपण त्या वस्तूचे फोटो काढू लागलो त्यावेळेस माझं नाव दिसलं होतं का तिथं जमिनीवर? हा म्हणतो नाही, कोरं होतं सगळं. हा म्हणतो अरे माझं नाव दिसतंय त्याच्यामध्ये. तो म्हणतो काय गोष्ट करायला. आता तो जो माणूस आहे त्याने तो फोटो याला पाठवून पाहिला. हा म्हणतो काय रे नाही रे याच्यामध्ये काहीच, चल उडून टाकते फोटो. याने हा फोटो उडवला याच्या इकडून आणि तो कन्फ्यूज झाला, असा आरबळायला लागला आणि त्याने ते फोटो व्हिडिओ सगळे उडून टाकले. उडून टाकल्याच्या नंतर तो मस्त संध्याकाळी जेवण वगैरे केलं, बायको लेकरं एक जागेवर झोपलेली, तो एका जागेवर झोपलेला, मस्त फर्स्ट क्लासपैकी झोपला. झोपल्याच्या नंतर आता याने तर सगळे फोटो उडवून टाकले होते. रात्री वेळ तर नाही माहीत, पण रात्री मध्यरात्री समजूया आपण, अचानक याचा मोबाईल वाजायला लागला. ते व्हॉट्सअपवर कसे SMS आल्याच्या नंतर असं टुंग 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 अशा प्रकारचा याचा SMS mobile वाजायला लागला आणि इतक्या स्पीडमध्ये वाजायला लागला ती ट्यून पण पूर्ण होईना गेली की दुसरा येऊ लागला. हा उठतो, आपला मोबाईल पाहतो, तर याच्या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप आहे त्याच्यावर सगळे जेवढे व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आहेत ना त्या सगळ्यांचा एक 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 SMS याच्या याच्यावर येतो. हा SMS उघडतो, पाहतो तर त्या SMSमध्ये तोच फोटो, ज्या फोटोमध्ये याचं नाव आहे आणि ते फोटो याला आलेला आहे समोरच्या माणसाकडून. आता हा पूर्णपणे कन्फ्यूज व्हायला, रात्री 12 वाजता मला ते कशाला मेसेज पाठवतील आणि हा मी काढलेले फोटो मी माझ्या मोबाईलमधून डिलीट केलेले आहेत, तर हे त्यांच्यापाशी जातील कसे? हा पूर्ण कन्फ्यूज, हा गोंधळून गेला. हा असं दोन्ही हात आपल्या डोक्याला लावतोय, असे फिरवतोय, असं हे करतोय, मोबाईल स्विच ऑफ केला, ठेवून दिला आणि झोपला. चला झोपला तसा उठलाच नाही. सकाळी याच्या मित्राला न्यूज जाते, त्या हिमाचलवाल्याला न्यूज जाते, तो तिकडून गडबडीने येतो, हा इकडून गडबडीने जातो. तर जातो, बघतो, माती वगैरे होते. आता तो जो मित्र आहे तो हिमाचलवाल्याला म्हणतो की आम्ही तुझ्या गावाच्या बाहेर येताना ती एक वस्तू पाहिली, त्या वस्तूचे फोटो काढले होते, मला म्हणत होतं की त्याच्यामध्ये नाव होतं. हिमाचलवाला बी घाबरला, तो म्हणला की अरे यार मोबाईल कुठे त्याचा? त्याच्या बायकोला मोबाईल मागितला, पाहिलं तर काहीही नव्हतं. सगळं क्लीन, सगळं व्हॉट्सअप क्लीन, सगळं clean, gallery clean, recover gallery सगळं क्लीन. ते फोटो कुठेही सापडला नाही. का मेला आहे, कसा मेला आहे, कोणाला काही मेळ लागला नाही, पण तो मेला. हा फक्त या दोघा जणांना असं माहीत होतं की तिथं जे झालं आहे त्या कारणामुळं हा मेला आहे. भयंकर आहे का नाही? आता हे सगळं इथंच संपलं. आता बघा, ही स्टोरी आपल्याला पाठवली हिमाचलवरून एका मुलाने, हिंदीमध्ये पाठवली, ती मी तुम्हाला मराठीमध्ये कन्वर्ट करून सांगितली. आता ही स्टोरी किती खरी आहे किती खोटी आहे हे त्याचं त्याला माहीत, पण आपण फक्त या स्टोरीला मनोरंजन म्हणून बघूयात, एक एंटरटेनमेंट म्हणून. या स्टोरीपासून तुम्ही असा हे करून घेण्याचा प्रयत्न नका करू, आपण पण शिकूयात, आपण पण करूयात, अंधश्रद्धेचा बळी नका पडू. ठीक आहे, मनोरंजन, मनोरंजन, फक्त मनोरंजन, हॅपी हॅपी.